Hi friends, good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज बघा सकाळ थोडीशी उशिराच झाली माझी, कारण आज थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं बरीचशी कामं पेंडिंग पण राहिली होती आणि थोडंसं उशीर झाला तर सगळ्याच कामाला उशीर होऊन जातो. आणि बघा तरी दुपारी बरंच दहा वाजले होते मला सगळं काही आवरून घ्यायला, बाहेरचं स्वच्छ झाडणं पुसणं देवपूजा ते करायला खूप वेळ लागला होता. आणि आज तर मार्केटला तब्येत बरी नसल्यामुळं फुलं आणायलासुद्धा गेल जाऊ शकली नाही, तशीच देवपूजा केली होती. आणि मग म्हटलं आता पुन्हा कामात काम तर जास्त ते राहणारच आहे, पण बट केक नव्हते म्हणून तेवढं रिलॅक्स होतं थोडंसं. आणि मग नंतर मोठ्या मुलाला थोडीशी मासवड्याची भाजी खायची होती आणि आमच्या इथे मासवड्याची भाजी सगळ्यांना प्रचंड आवडते. सकाळी एकदा केली की संध्याकाळी पुन्हा दोन टाईम त्यांना ती भाजी दिली ना तर संध्याकाळच्या भाजीचा प्रश्न राहतच नाही. त्याच्यामुळं मग मी सकाळीच ती भाजी एकदा करून ठेवून दिली, म्हणजे संध्याकाळी पण होऊन जातं. आणि थोडीशी तब्येत बरी नसली ना तर मग कसं काहीतरी घरात असल्यास माणूस त्याच्यानेच भागवतो की बुवा ठीक आहे जाऊ द्या असं तसं म्हणून. आणि खाणाऱ्यांना जर आवडत असलं तर ते दुसरं काहीतरी करून द्या असं पण त्यांचं काही नसतं. तर याच्यासाठी शेंगदाणा, त तीळ, खसखस ह्याचं सगळं भाजून मिक्स मिक्स असं मिश्रण काढून घेतलं आणि खोबरं थोडंसं भाजून घेतलं की जास्त गरम मसाला नसतो आणि गरम मसाल्याने थोडीशी ॲसिडिटी जास्त होते म्हणून मी खोबरं हे गॅसवर नेहमी भाजून घेत असते. आणि अद्रक लसूण काढून त्याची पेस्ट बनवून घेतली. या ठिकाणी मस्त बेसन घट्ट असं घोटून घेतलं आणि त्याच्या अशा वड्या बनवल्या. आमच्या इथं तर रशामध्येच वड्या आवडतात. आणि मस्त इकडून माझ्या खिडकीतून बघा किचनच्या छान असं ऊन येत होतं, खूप फ्रेश वाटत होतं सकाळी. आणि मग मासवडी बनवून घेतली, काही रशामध्ये टाकली आणि काही अशी टाकली. दिवसभर ना एक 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 कामं चालूच असतात. हा मोठा पिल्लू बघा, ह्याला मासवडी भरपूर आवडते. इकडं माझी झाली नाही झाली की त्याची एक एक घेऊन चालू होती खाणं. त्याला म्हटलं थांब मी दाखवते तुला कसं खात होतो. तर त्याने चेहऱ्यावर हात लावला होता, नको मम्मी मला कॅमेरासमोर घेऊ असं त्याचं चालू होतं. आणि मी मासवडी काहीशी तळून घेतली आणि काहीशी रसाभाजीमध्ये सोडली होती, तर खरंच खूप छान झाली होती. सगळ्यांना मासवडी भरपूर आवडली, पण मला तेवढी काही जास्त आवडत नाही. पण मग कधी नवं थोडंसं करायचं कंटाळा आला तर आपण ते पण खाऊन घेतो. दिवसभर अशीच काहीतरी कामं. पुन्हा आम्ही थोडंसं परभणी साईडचे आहोत, तर लातूर साईडला ही भजीची भाजी जास्त असते आपल्या येळ अमावस्याच्या दिवशी. तर मग ह्यांच्या एका फ्रेंडने आम्हाला ती भाजी पण दिली होती, भजीची भाजी छान लागते. सगळे काही असे व्हेजिटेबल ह्या याच्यामध्ये हंगामामध्ये ज्या येतात तर त्या सगळ्या मिक्स करून त्याच्यामध्ये ती भाजी बनवत असतात. मग आपलं बेसन घोटल्यासारखं. हे छोटं पिल्लू याचे चालू होतं धिंगाणा. मग नंतर साहेब जेवायला आले, जेवायला साहेबांनाही जेवण वाढलं, मासवडी कोरडी पण दिली, थोडा रस्सा दिला त्याच्यामध्ये आणि थोडी भजीची भाजी, कांदा लिंबू असं मस्त दिलं.
त्यांना प्रचंड आवडते तसं जेवण, पोटभर जेवण झाल्यासारखं झालं त्यांचं माझं. आणि मग त्यांनी जेवलं म्हणून मी पण पटकन जेवायला घेतलं. दिवसभर काही ना काही कामं चालूच होते आणि पिल्लूचं खेळणं चालू होतं. जर तुम्हाला माझे डेली व्लॉग बघायला आवडत असेल कमेंटमध्ये यस म्हणून टाईप करा, मी तुमच्यासाठी अजून नवनवीन रेसिपीजही शेअर करेन. जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.